दरम्यान एबीपी आणि सी वोटरच्या या सर्वात मोठ्या ओपिनियन पोलवर महाराष्ट्रातील राजकीय विश्लेषकांचं नेमकं काय मत आहे हे आपण जाणून घेऊया. सुरुवातीला महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी असलेल्या पुण्यामध्ये जाऊयात आणि त्यानंतर आपण जाणार आहोत महाराष्ट्राची उपराजधानी नागपूरमध्ये. मंदार आणि रजत आपल्यासोबत आहे. आपण सुरुवातीला मंदारकडे जाऊया. मंदार,
आपल्यासोबत पुण्यातले पत्रकार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की इतक्या सगळ्या घडामोडी, इतकी सगळी उलथापालथ राज्याच्या राजकारणामध्ये होतीये. पांडुरंग सांडभोर आहेत आणि पांडुरंग सरोदे आहेत. मात्र जे काही ABP माझा आणि सी वोटरचे जे काही सर्वे इंडिकेट करतायत, निर्देश करतायत, तर त्याच्याबद्दल काय? इंडिया आघाडी म्हणजे महाराष्ट्रामध्ये ज्याला आपण महाविकास आघाडी म्हणतो त्यांना 26 ते 28 आणि महायुतीला 19 ते 21.
मला वाटतं हे सर्वे जे आलेले आहेत ते आत्ताच्या परिस्थितीत तरी बरोबर म्हणावे लागतील. आत्ता महाराष्ट्रातील एकंदरीतच वातावरण जर बघितलं तर महायुतीसाठी फारच निराशाजनक किंवा निगेटिव्ह असं आहे. महाराष्ट्रात जे काही गेल्या 5 वर्षात म्हणण्यापेक्षा गेल्या 2 वर्षात ज्या काही राजकीय घडामोडी घडल्यात, म्हणजे भाजपने आधी शिवसेना फोडली, शिवसेना फोडल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, त्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या जनमानसात भाजपविषयी जी काही नकारात्मकता निर्माण झालेली आहे ती अद्यापही कुठेतरी दूर नाही झालेली. आणि याच्यात आता भर म्हणून महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटलेला आहे. मराठा आरक्षणामुळे सरकार मराठा आरक्षणाच्या बाबतीत अजूनही सकारात्मक नाही असं एक चिन्ह निर्माण होतं आहे आणि त्याचा परिणाम आता जे काही मनोज जरांगे यांच्या सभेला जो काही प्रतिसाद मिळतोय ते पाहता ही जो काही कल आहे तो निश्चितपणे भाजप किंवा महायुतीला नकारात्मक अशा पद्धतीचा आहे आणि तोच या सर्वेमध्ये उमटला असं म्हणता येईल.
पण याला दुसरी बाजू देखील आहे. आता अजित पवारांची ताकद देखील भाजपच्या बाजूने आलेली आहे, महायुतीला ते येऊन मिळालेले आहेत. आणि दुसरी बाजू की जसं मनोज जरांगेंच्या रूपाने एक मोठं आंदोलन महाराष्ट्रामध्ये उभं राहिलंय, तसंच ओबीसी समाज देखील एकवटतो आहे. तो कोणाच्या पाठीमागे जातो हे जरी स्पष्ट नसलं तरी हे जे काही आत्ता या सर्वेमध्ये मांडलेलं चित्र आहे ते बदलू शकेल असं वाटतं, काय वाटतं?
मुळात आत्ताचे सध्या जे सुरू आहे ते एकीकडे सत्तेतून बाहेर काढणं हा वेगळा मुद्दा आहे, परंतु सध्या जे घडतंय ते एकदम पक्ष फोडायचं आणि आपला सरकार स्थापन करायचं असा सध्याचा प्रकार सुरू आहे. मुळात तो प्रकार सर्वसामान्य जनता जी आहे तर त्याला आवडलेला नाही आहे. शहरातलं जर चित्र आपण बघितलं तर शहरातला एक ठराविक वर्ग आहे की तो भाजपला अनुकूल आहे, त्याला हे पटतं, त्याला हे चालू शकतं. परंतु हे चित्र जर आपण ग्रामीण भागाकडे बघितलं तर ग्रामीण भागातला जो मतदार आहे तो अजूनही शरद पवारांना मानणारा आहे किंवा शिवसेनेला मानणारा आहे आणि हा वर्ग जो आहे तो त्यांच्या पाठीशी जो आहे तो खंबीरपणे तितकाच उभा आहे आणि मुळात त्यांना फोडाफोडीचं जे राजकारण जे आहे तर ते कधी पटलेलं नव्हतं आणि त्याचाही परिणाम असू शकतो. दुसरा जो आता आपण आरक्षणाचा मुद्दा काढला, OBC आरक्षण असेल, मराठा आरक्षण असेल किंवा इतर समाजाचे आरक्षण आहे, या सगळ्याच आरक्षणाच्या पार्श्वभूमीवरती सध्याच्या सरकारची जी स्थिती आहे ती द्विधा स्थिती दिसते किंवा त्याच्यामध्ये चालढकलपणा दिसतोय. त्याच्यामुळे त्या समाजामध्ये किंवा ग्रामीण भागामध्ये जे चित्र आहे ते नकारात्मक दिसतंय. त्यामुळे ह्या सगळ्याचा परिणाम म्हणून आता जो सर्वे येतोय त्या सर्वेमध्ये महायुती जी आहे त्या महायुतीला जागा कमी दिसतात असं एकूण चित्र दिसतं.
अजित पवारांबद्दल काय म्हणू आपण? आपण पुण्यामध्ये आहोत, अजित पवारांचं आणि एकूणच पवारांचं हे होम पिच आहे. अजित पवारांना भाजपनी खूप मोठी जबाबदारी दिली आणि एका अर्थाने खूप मोठं महत्त्व देखील दिलेलं आहे आणि अनेक जण शंका घेतात की भाजपनी उपमुख्यमंत्रीपद अजित पवारांनी दिलं, इतकी मंत्रीपद दिली आहेत, परंतु प्रत्यक्षात त्यांचा तेवढा उपयोग निवडणुकीमध्ये भाजपला होईल का, तेवढी ताकद आहे का अजित पवारांची भाजपला हव्या असलेल्या सीट निवडून आणण्याची, की त्यांना ओव्हररेटेड केलं गेलं आहे, मोठी ताकद त्यांची समजली गेली आहे भाजप नेतृत्वाकडून?
मला वाटतं ज्यावेळेस अजित पवार भाजप समवेत गेले किंवा महायुती समवेत गेले त्यावेळेस महाराष्ट्रातल्या राजकारणात तरी कुठेही महायुतीला राष्ट्रवादीची किंवा अजित पवारांची गरज नव्हती. असं असतानाही अजित पवारांना बरोबर घेण्याचं कारण म्हणजे केवळ लोकसभेत जे महायुतीला जे काही महाराष्ट्रात कमी जागा दाखवत होती त्यासाठीच अजित पवारांना घेतलं गेलं. मध्ये चंद्रकांत दादा पाटलांचं एक
पण महायुतीसाठी जे कमी जागा दाखवत होते त्यानुसार महायुतीमध्ये अजित पवारांना घेतल्याचं मत राजकीय विश्लेषकांकडून सध्या व्यक्त केले जाते. आपण पुण्यानंतर आता नागपूरला जाऊयात. रजत वशिष्ठ आपल्यासोबत आहे. रजत, विदर्भातलं एकंदरीत मत काय या ओपिनियन पोलचं?
नक्कीच जेव्हापासून हा सर्वेक्षण आलेला आहे ठिकठिकाणी चर्चा सुरू आहे आणि माझ्यासोबत नागपुरातील काही विश्लेषक आणि सामान्य जनता, आपण थेट त्यांना विचारू. महाविकास आघाडीला जास्त जागा सांगितल्या जात आहे, अगदी 28 जागांपर्यंत महाविकास आघाडी आणि 19 ते 21 जागा महायुतीला, कुठेतरी धक्का आहे सत्ता पक्षासाठी?
बिलकुल धक्का आहे. माझ्या मते तर ह्या 17-18 जागाही ह्या खूप दिल्या आहे त्यांनी. ह्या जे विश्लेषण झालं आहे माझ्या 10 ते 12 जागा त्यांना म्हणजे माझं जे विश्लेषण आहे, आम्हाला जसं हे आहे, कारण त्यांनी मागच्या ह्या 10 वर्षाच्या कालावधीत काय केलं, लोकांना फक्त आश्वासन दिले आहे, भाषणं दिली आहे आणि बाकी शेवटपर्यंत शेवटच्या लोकांपर्यंत त्यांना काहीच त्या आश्वासनाच्या आणि भाषणाचा काही फायदा झाला नाही. शहरात लोकांचे युवा लोक रोजगार नाही आहे त्यांना. ग्रामीणमध्ये जा, ग्रामीणमध्ये शेतकरी परेशान आहे, शेताचे भाव त्यांच्या मालाचे भाव नाही मिळून राहिले, संत्र्याचे भाव नाही आहे, तुरीचे भाव नाही आहे, कापसाचे भाव नाही आहे. खूप लोक त्रस्त झाले आहे, परेशान झाले आहे.
तुम्हाला काय वाटते, जी स्थिती आहे सर्वेमध्ये जी सांगितलं जात आहे आणि जी ग्राउंड रिअलिटी तुम्हाला बाहेर फिरताना दिसते, काय वाटतं?
माझ्या मते हे जे चित्र आलेलं आहे 22-23 सीटा ज्या तुमच्या सर्वेक्षणात दाखवत आहेत, या तीन राज्याचा सर्वे पाहिल्यानंतर मला असं वाटतं की जेव्हा प्रधानमंत्र्याचे दौरे महाराष्ट्रात सुरू होतील हे चित्र पलटेल आणि जवळपास 40 ते 45 सीटा भारतीय जनता पक्ष निवडून येईल असं माझं मत आहे.
पण पंतप्रधान उतरतील तेव्हा चित्र बदलेल, आज तशी स्थिती नाही का?
नाही, सर्वे तर याच्या पहिले आलं होतं की बा भूपेश बघेल हे सत्तेत येणार आहे म्हणून बा स्ट्रॉंग मुख्यमंत्री होते असं सांगितलं जात होतं, पण त्याचा आपण एक्झिट पोलमध्ये पाहिलं आहे की धून निघालेलं आहे तिथून काँग्रेस.
छत्तीसगडमध्ये सर्वेक्षण फेल झाला, महाराष्ट्रामध्ये फोडाफोडीचा जो राजकारण झाला गेल्या काही दिवसात, असं म्हटलं जातं की खास करून अजित पवारांच्या एंट्रीनंतर भाजपचा कोर वोटर कुठेतरी नाराज आहे.
100% खरी गोष्ट आहे. अजितदादा पवार जेव्हा भाजपमध्ये त्यांची एंट्री झाली, अलायन्स झालं, तर हे पक्क सिद्ध झालं आहे की महाविकास आघाडीला त्याचा कुठेतरी म्हणजे त्यांना कुठेतरी त्या फरक पडणार आहे. अजितदादा पवार आल्यामुळं राजकारण खूप मोठं बदललेलं आहे आणि त्याचे परिणाम काही दिवसात आपल्याला दिसून पडतील आहेत.
नाही, पण भाजपच्या कोर वोटरला नाराजी का? ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप होत होते ते आज तुमच्या भाजपमध्ये आलेले आहेत.
ज्यांच्यावर भ्रष्टाचार आरोप होत होते, ज्यावेळेला मोदीजींनी भोपाळमध्ये आपल्या सभेमध्ये म्हटलं होतं की भ्रष्टाचार आरोप ज्यांच्यावर आहेत ते बीजेपीमध्ये येणार आहेत आणि ते आले, त्यामुळे हा प्रॉब्लेम निर्माण होणार आहे.
तुम्हाला काय वाटतं?
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.